हं? इथं मयुरी आणि गण्या मयुरी इथं काय करते ती? आणि तिचा हात ह्याने का धरलाय? हे जत्रा आईला. ए, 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 गण्या, ए, गण्या, सोड तिला. काय धरलाय ते?
काय नाही हो, ते तिच्या हातात काटा मोडला बघत होतो.
होय रे मयुरी,
अहो दाजी खोटं बोलून राहिला हा. लग्नाचं विचारतोय मला हा डायरेक्ट.
खरं माधुर चोत पोरगी एकटी दिसली म्हणून तिला धरायचं नसतो तो काय रे? हा
हा तसं काय नाही लागा, काय पण बोलती की, तसं काय नाही.
कसं काय नाही? अरे खरं बोल की नासकिया, किती बिघडलेले अवलाद आहे मला माहित नाही काय?
अहो दाजी जाऊन द्या.
जाऊन द्या कसं, आज तुझा हात धरलाय, उद्या काय बी करतील मी.
अहो ह्यो नालायकच आहे, कुठे ह्याच्या नादी लागता तुम्ही? चला बरं माझ्यासोबत.
अरे राहुल्या, तू कधी आला पुण्याहून?
अरे काल रात्रीच आलो मी. आणि तुझं भांडणं झालं असं समजलं मला.
अरे ते झाली ती थोडी भांडणं.
का बरं?
अरे काय ते त्या मईचा हात धरला मी आणि ती बघितलं नाम्याने, मग लागली भांडणं.
हा, मग डायरेक्ट भांडणं केली का?
लागली तिथं भांडणं थोडी.
अरे हात धरल्यावर काय गप बसल का कोण, सांग बरं.
अरे पण ती आवडते मला, मला लगीन करायचंय तिच्यावर.
अरे पण अशी डायरेक्ट कशी लागणार हा म्हणेन तुला ती?
अरे आमचं ठरलं होतं आधी सगळं, आणि मला होय बी म्हणली होती ती.
मग
पण ह्या संजयने माधर राडा केलाय.
काय केलं त्याने?
अरे काय केलं तुला काय सांगू.
अरे सांग की मला बी कळू दे.
अरे बाबा, ती मयुरी त्या संजयला बी आवडायला लागली आणि त्यांनी काय केलं, माझं आणि तिच्या बहिणीचं त्या मयुरीला सांगितलं.
तिला बहीण बी आहे का?
हाय ना राणी, राणी आणि नाम्या माझ्या रानात कामाला आहे ती, तिची बहीण मयुरी.
असं आहे व्हय, मग ती सगळा राडा संजयने केला काय?
आता त्या संजयला सोडत नसतो बघ मी.
ए यार काय पण नको बोलू, ते पण मित्रच आहे आपला. बघू मी संजयला बोलतो, काय झालं तर बघतो.
होय दाजी, तुमचा काय गण्याला हाणायचा विचार होता की काय?
हा हा मग त्याला आज चांगलाच मोकळा गेला असता आई घालेला. लय आगाऊपणा करायला लागलाय माधुर चोत.
अहो दाजी, आपण तिथं काम करतो, मग त्याला हाणून कसं चालन बरं?
काम करतो म्हणून काय झालं? मग त्यांनी काय बी केलं तर आपण गप्पच बसायचं का?
अहो दाजी, गण्याला जरा व्यवस्थित समजून सांगायचं त्याला, हाणून काय भेटणार आहे आपल्याला?
तू जरा इडी आहे का? त्यांनी तुझा हात धरला तरी आपण गप्पच बसायचं का?
अहो दाजी, आपण गरीब माणसं, आपलं काम गेलं की आपण कर्ज कसं फेडणार?
हे बघ, आपण जर असं गप्प बसलो ना ते उद्या काय पण करते. आपल्याला काही इज्जत बिज्जत आहे का नाही?
अहो दाजी, तुम्ही जास्त लोड नको घेऊ बरं, लय भांडता बाबा तुम्ही, शांत राहत जा जा कधीतरी.
काय करताय तुम्ही दोघं इकडं?
अगं तायडे, भांडणं झाली होती.
भांडण?
हा.
आणि कुणाची?
अगं गण्याचे आणि दादीचे.
गण्याची आणि दाजीची भांडणं कशावरून?
अगं मी शेतात चालले होते ना, तर गण्या आला तिकडून. गण्या मला विचारत होता लग्नाचं, त्यांनी माझा हात बीत पकडला आणि तेवढं दाजीने पाहिलं, मग दाजी आले, मग दोघांचे भांडणं सुरू झाले.
हो तुम्हाला येडबीड लागले का हो? कशाला भांडणं करता तुम्ही?
येड मला नाही, तुमच्या दोघींना लागलंय. आज हिचा हात धरलाय, उद्या तुझा हात धरला तरी मी गपच बसायचं का?
अहो भांडणं करण्यापेक्षा त्याला समजून सांगितलं असं नसतं मिटलं का सगळं?
ए मला तसलं समजून बिमजून सांगता येत नाही.
अहो दाजी जरा शांतीत घ्या की.
काय शांतीत घेऊ, ह्या वेळेस वाचलाय, पुढच्या वेळेस जर असं काय नाटक केलं ना त्याच्या हातपायच गळ्यात येतो बघ.
हो असं काय बोलताय तुम्ही? आपण दुसऱ्याच्या गावाला कामासाठी आलेलो आहे, कुणाच्या हातपाय तोडायला नाही आलो.
ए तू ग बस, नको मला शिकू काय.
काय झालं ग ह्या माणसाला आज एवढं तापायला?
अगं तायडे बरोबर आहे दाजींचं पण, आपल्या माणसाला कोणी काही बोलल्यावर मग राग येणारच ना.
बरं मग भांडणं कोणी सोडवले का?
आता कोण सोडवणार, मीच सोडवलेत.
बरं चल.
चल मग.
ए काय संजय, काय करतोय?
ए यार रावल्या, कधी आलाय तू पुण्याला?
काल रात्री चालू आहे.
होय.
अरे मला कळलंय तू गाण्याबद्दल त्या पोरींला काय सांगतोय.
अरे त्या गण्याचं काय तुला सांगायचंय, तुला तर माहिती मैचा आणि माझा विषय काय चाललाय ते.
बर.
अरे काय झालंय माहिती का, मी त्या मयबद्दल लग्नाची मागणी घातली, तर ह्या गण्याने मध्येच जाऊन त्याबद्दल लग्नाची मागणी घातली. काय करायचं सांग बरं तुझं आता.
अरे मग घालू दे की, काय प्रॉब्लेम आहे?
आता मला सांगतो रावल्या, त्याचा विषय असल्या मी त्या मधात पडतो बरं कधी.
अरे पण त्याचा आहे का काय तवा?
आता तुला काय माहिती लागा, त्याची लय कांड मोठी मोठी सांग. अरे काय झालंय माहिती का, पहिल्या त्या गाण्याचं तिच्या बहिणीवर चालू आहे आणि पुन्हा अजून वरनं तिच्यासोबत बी सेटिंग लावायचा प्रयत्न करतोय. काय करायचं ना सांग बरं.
अरे गाण्याने मला हे सांगितलं नाही.
अरे असं शेण खाल्ल्यावर कशाला तुला सांगेन ती तसं.
बरं जाऊ दे, आपण तिघे पण मित्रच आहे.
अरे जाऊ दे कसं का, कळलं पाहिजे की त्याला बी.
बरं जाऊ दे, मी सांगतो त्याला.
बर बर चालतंय, ये मग.
हो चेअरमन, उद्यापासून मी तुमचं काम सोडतोय.
अरे काय झालं नामदेव?
तुमचा गाण्या आमच्या बाया पोरींचा डायरेक्ट येऊन हातच धरायला लागलाय.
हा, अरे नामदेव, कोणी कोणाचा हात धरला सांग ना व्यवस्थित तू.
तुमच्या गाण्याने माझ्या मेहुणीचा हात धरला होता आणि म्हणतो लगीन करायचं त्याच्यासोबत.
बर बर,
अशा थोडीच लग्न जमत असतं.
आईला त्या पोराच्या मला काय सुखाने तुकडा खाऊ देत नाही का त्या पोर. तू नको टेन्शन घेऊ, मी सांगतो पोराला काय ते.
आज माझा रात्री हिशोब करून टाका उद्या.
अरे मी सांगतो गण्याला समजून.
नाही नाही, माझं मी उद्या जातो निघून.
अरे नामदेव, तुम्ही नका इथून जाऊ, तुम्ही गेलो माझं शेत पडीक पडल. मी घरी गेलो माझ्या घराला बघतो मी, पण तुम्ही नका जाऊ.
बर बर, तुम्ही म्हणता म्हणून जात नाही, पर जर त्यांनी तसं काय केलं ना मग मी नसतो राहत, आताच सांगतोय तुम्हाला.
बरं मी त्याची गॅरंटी देतो, तो आता कामाला लाग, मी आलो गाण्याकडे जाऊन. हा ठीक आहे.
का आबा बोली तुला?
अरे त्या पुरून जात कशाला धरतो तू?
कुठं कोणाला धरलाय?
कोणा धरतो म्हणजे? हा, ते नामदेव साधू येडा आहे का?
अहो आबा फक्त हातच धरलाय आणि म्हणलं लगीन करते का?
गण्या लय माज लागत करू नका, उलट करून मारील.
नाही नाही आबा, चुकलं माझं, पुन्हा नाही करणार असं.
परत जर असं केलं बाबा, मला जर ऐकाय भेटलं हातच तोडून काढीन.
नाही करत पुन्हा.
एक तर रानात काम करायला माणसं मिळत नाहीत आणि तू त्यांना पळून लाव.
असं नाही आबा.
चल जा उद्योग बघ, चल पळ.
का हो, काय झालं?
काय नाही, बसलोय असंच.
अहो सांगा ना, माझ्यापासून लपवता काय आता?
अगं माझं कालपासून मनच लागत नाही अगं कामात.
का बरं?
बघ ना, आपण बाहेर गावावरनं आलोय म्हणून त्या गाण्याने आपल्या मयुरीचा हात धरला. आपण इथला असतो तर हात धरला असता का त्यांनी?
अहो झालं गेलं तो विषय द्या सोडून. आता तसं पण कर्ज फिटलं की आपण जाणारच की इथून.
जायचं तर आहेच का आपल्याला, पण त्या गाण्याला ना हाताखालनं काढल्याशिवाय मी सुट्टीत देत नाही बघ.
अहो भांडणं करून काय भेटणार आहे बरं आपल्याला? आपण आहे ना मयुरीला पाठवून देऊ, आता तिचे कॉलेज पण सुरू झाले.
अगं तिला कशाला काय बोलते, ती तर सुट्टीला आली, तिने काय केलंय? नको काय तिला बोलू.
बरं बरं नाही बोलत, राहू द्या मग काय आता.
काय रे गाण्या, तुम्हाला एक गोष्ट सांगितली नाही?
कोणती गोष्ट?
अरे तुमची तर रानातली गोष्ट.
मला समजेल असं स्पष्ट बोल.
अरे तुझं आणि त्या राणीचं लफडं आहे ते मला कुठं सांगितलं तू?
ही काय सांगायची गोष्ट आहे होय?
अरे पण तुझं आणि राणीचं लफडं असताना तू मयुरीला का पटवायचा प्रयत्न करतोय?
काय पण नको बोलू. तुला कोणी सांगितलं?
मला सांगितलं आपल्या मित्राने.
अजून काय काय सांगितलं?
तुला माहिती ना त्या संजयला मयुरी आवडते म्हणून.
तू नको मध्ये पडू आमच्यात.
मग तू कशाला त्यांच्यामध्ये पडला?
मी नाही पडलो, तीच मध्ये आलाय आमच्या.
काय राणी मॅडम, काय चाललंय?
काय नाही, बसले असं आपलंच.
बर, काय नामदेवने काय सांगितलं, काय बोलला काय?
कसलं हो?
काय ते म्हणतात काम सोडून जायचंय काय?
अहो ती व्हय, ते मी यांना सांगितलं समजून, आता नाही जायचं, हा इथंच आता.
बरं झालं तुम्ही नाही जायचं ते, आता माझं अवघड झालं असतं.
अहो पण गण्याने असं नव्हतं ना करायला पाहिजे.
होय, नव्हतं करायला पाहिजे होतं, मला पण समजतं हे, पण त्याला मी मारलं का नाही आता?
चांगलं समजून सांगा जरा त्याला.
ठीक आहे ठीक आहे, सांगतो मी.
माझा नवरा किती चिडला होता तुम्हाला माहिती का? अहो ते तर इथं काम करा नकोच म्हणत होते, पण मीच आपलं त्यांना कसं बसं समजून सांगितलं.
तुम्ही जायचा विचार करू नका, मी नामदेवला अनेक समजून सांगतो.
अरे त्या गाण्याला बोललो मी, तू असं नव्हतं करायला पाहिजे.
काय म्हणला रे मग गाण्या?
अरे ती म्हणला राणी आणि ती त्याच्या रानात कामाला आल्यात, त्याची मर्जी, ती काय बी करेन, त्याने कशाला मध्ये पडायचं असं म्हणलं.
अरे गण्या लय आतल्या गाठीचा आहे, मला माहिती चांगलं.
अरे ह्या तुमच्या भांडणामुळं ती मयुरी धड तुला मिळाली नाही आणि त्याला मिळाली नाही.
अरे मला मिळाली होती, पण ह्या दलिंद्राने सगळा राडा केला बाबा.
बरं जाऊ दे, दे विषय सोडून.
अरे त्यांनी माझ्या कानाखाली लावली, असा कसा मी गप्प बसन? आपण बी त्याची वाट लावल्याशिवाय सोडत नसतोय.
काय लागा एका पोरीमुळे तुम्ही हे असं करताय?
अरे गप्प आहे, तुला नाही काय कळत.
अवघड आहे लागा तुमचं.
अवघड आहे, तू नुसतं बघत राहा आपण त्याची वाट कशी लावतोय ती. वाट लावल्याशिवाय सोडतच नसतो त्याला.
अहो दाजी, आता जाते मी.
का ग, काय झालं?
अहो मायामुळे तुम्हाला उगाच कायला त्रास.
कसला त्रास?
अहो काल नाही झालं का त्याचं बोलते मी.
तू नको लय टेन्शन घेऊ.
अहो दाजी, अशी भांडणं लागल्यावर कसं चालायचं? त्याच्यात आपण बाहेर गावाचे.
अगं आपण बाहेर गावचं असलं म्हणून काय झालं? मग असं बिऊन पळून जायचं का?
पळून जायचं नाही हो, पण मला कसं तरी होतंय ना मग.
नको टेन्शन घेऊ, तुला जवळ राहायचं तवर राहतो.
खरं वय दाजी?
हा खरंच.
काही टेन्शन मिशत नाही ना?
नको टेन्शन घेऊ, मी आहे की.
हा बरं, मग मी राहते, मग मला जावं वाटेल तोपर्यंत.
हा. हो राहा, काय राहायचं तो राहा.
हा बरं, मी आलेच तिकडलं काम करून.
हा हा ये.
हा.
गण्या, मी काय म्हणते, आता आपण आहे ना भेटायचं थोडं कमीच करू.
कमी करू म्हणजे?
अरे माझा नवरा आधीच तापलेला असतोय, त्याला आपलं कळलं म्हणजे मग, त्यामुळे म्हटलं रे.
एवढं काय भीती, इकडं कोणी येत नाही बघ आता.
बरं, इकडे कोणी येत नसेल तर मग इकडे भेटू आपण.
अगं तू जर मला लग्नाला होय म्हणली असती ना, मी कशाला विचारलं असतं मयुरीला.
अरे तुला तर बोलले करते म्हणून.
तू करायला तयार झाली पण एक आट टाकून.
हे बघ, मी तुला माझी अट सांगितली, तुला जमत असेल तर सांग, लगेच लग्न करते तुझ्यासोबत.
ही गाण्या काय बी करीन पण तुझ्यासोबत लगीनच करीन.
लग्न करतो काय नासक्या, आता जाऊ लग्न करून मी बघतो कसं जमतंय ते. ए अगं कुठं निघाली माझी होणारी बायको?
अय, बोलायचं असतं ना जरा नीट बोलायचं, नाहीतर बोलूच नकोस.
अगं तुला ना माझ्या संग लग्न केल्याशिवाय पर्यायच नाही बघ.
पर्याय नाही म्हणजे? हा, माझ्या मनाचा प्रश्न राहिला तो, मी कोणाशी लग्न करायचं आणि कोणाशी नाही.
काय ग, काल लय तोंड उचलून बोलत होती की माझ्या बहिणीचं असं काय लपड बिपड नाही.
नाहीच आहे, ती करूच शकत नाही.
अगं मला माहित होतं तू आज पण अशीच बोलणार, म्हणून मी ना पुराव्या सकट व्हिडिओ घेऊन आलोय त्यांचा दोघांना. अगं लय तुझ्या बहिणी तुझ्या विश्वास आहे ना, ही बघ गण्यान तुझी बहीण कशी गुलगुल करते बघ ही व्हिडिओ.
व्हिडिओ?
मग बघ की कशी गुलगुल करते ती दोघ जण, दिसत नाही काय तुला?
कसला व्हिडिओ आहे? हे बघ, माझी बहीण असं काही करू शकत नाही, माझा पूर्ण विश्वास आहे.
करू शकत नाही ही काय आहे मग? बघ तुझ्या डोळ्याने, म्हणजे विश्वास बसन. माझा विश्वास ठेवत नाही हे मला माहित होतं, म्हणून मी व्हिडिओ काढून आणलाय. दिसतंय का आता?
आता वाटलं खरं. आता ही व्हिडिओ ना तुझ्या दाजीलाच दाखवतो.
संजय, तुझ्या पाय पडते मी, पण दाजींना ना हा व्हिडिओ नको दाखवू. अरे जर तू हा व्हिडिओ दाखवला ना तर माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होईल रे. प्लीज हा व्हिडिओ नको दाखवू.
आता एवढून काय फायदा नाही, आता व्हिडिओ कॉलला मी दाखवित असतो.
अरे ऐक ना तू माझं, नको ना दाखवू.
अगं त्यांना ते अगोदरच कळायला पाहिजे होतं. आता काय बोलून फायदा नाही.
ऐक ना संजय, असं नको करू, त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे.
आता तू नको मला सांगू काय करायचं आणि काय नाही ते, करतो माझी मी बरोबर काय करायचं ते.
अहो ऐका ना, गावातून जाऊन मला पाणीपुरी घेऊन या ना, लय खाऊ वाटले हो.
हा येतो घेऊन, तू म्हणते म्हणले का नाही आणणार.
बरं या घेऊन मग लवकर.
हो, अजून काय आणायचं का?
नाही नको मला काही, तुम्हाला आणायचं असेल तर तुम्ही घेऊन या मग.
बरं, बोकडाचं मटण घेऊन येतो, मयुरी पण आहे, ती पण खाईल.
बरं बरं घेऊन या तुम्ही, मी बनवते मग.
हो चल, एवढं ते काम आटपून दे.
बरं चला.
संजय नको दाखवू ना रे दाजींना व्हिडिओ.
नाही दाखवत दाजींना व्हिडिओ, पण फक्त एका अटीवर, तू जर माझ्या संग लग्न करणार असशील ना तर नाही दाखवत.
ह्याच्यामध्ये व्हिडिओचा आणि लग्नाचा संबंध काय आला?
काय समन म्हणजे तू आवडती मला आणि मला ना लग्न करायचंय तुझ्यासोबत.
नाही नाही, हे सगळं सोडून बोल बाबा तू.
दुसरं काय नाही, मला हीच पाहिजे होतं.
बरं मी ना तायडीला ना विचारून सांगते तुला.
लवकर सांग मला, फक्त 2 दिवस देतो ना तुला. 2 दिवसात जर सांगितलं तर ठीक आहे, नाहीतर ही व्हिडिओ तुझ्या दाजीपुत्र गेला म्हणून समज.
नाही नाही, दाजींना काही दाखवू नको व्हिडिओ, मी सांगते तुला 2 दिवसामध्ये.
ठीक आहे ठीक आहे, सांग मग. 2च दिवस टाइम आहे, नाहीतर ध्यानात ठेव मग व्हिडिओ गेला म्हणून समज.
ए का रे गाणं असं का बसलाय?
अरे काय सांगू तुला,
अरे काय असेल तर सांग की.
अरे आज पहिल्यांदा आबाने कानाखाली मारली माझ्या, ती बी त्या संजयामुळं.
अरे त्या संजयने काय केलंय, तो त्या मयुरीचा हात धरला म्हणून तर एवढा कुटाणा झाला ना.
अरे त्या संजयाचीच दलीन रे माझ्या मागे लागली.
अरे तसं काय नाही, उगाच त्याच्यावर राग धरू नको.
आता मयुरीला माझ्याबद्दल जर काय सांगितलं नसतं तर मयूर आज माझ्या घरात आले असते. कशाला कुठं ना होतोय.
होईल का ती पण खरं आहे बरं का. जाऊ दे, नको लोट घेऊ, होईल सगळं ओके.
काय ग तायडे, किती खोटारडी ग तू.
अगं काय झालं तुला चिडायला?
अगं चिडण्यासारखं केल्यावर चिडणारच ना मी.
चिडण्यासारखं काय झालंय?
तू काय म्हणली होती मागच्या वेळेस, गण्याचं आणि माझं काही नाही म्हणून?
मग खरं आहे की गण्याचं आणि माझं काही नाहीये. तुला म्हटलं की आम्ही फक्त फ्रेंड आहोत म्हणून.
अगं माझ्याशी तरी खोटं बोलू नको, खरं बोल.
मी काय खोटं बोलले ग तवा? जे आहे तेच सांगितलं तुला मी.
अगं मी सगळं बघितलं तुझं मोबाईल मध्ये कुटाने.
मोबाईल मध्ये? आणि कुणाच्या मोबाईल मध्ये? कोणी काय दाखवलं तुला?
तुम्ही दोघे ना हातात हात घेऊन बसला काय होता, लग्नाच्याच गोष्टी काय करत होता, हे सगळं ऐकलं आणि बघितलं पण आहे मी.
अगं कुणाच्या मोबाईल मध्ये काय बघितलं? कोणी काय सांगितलं तुला?
कोण म्हणजे, जेव्हा तुम्ही गुलुगुलू करत होता ना त्यावेळेस संजयने तुमच्या दोघांचा व्हिडिओ काढला आणि तोच व्हिडिओ मला येऊन दाखवला.
होय, अजून काय म्हणला ग तो?
काय म्हणणार तो, तुमच्या दोघांमुळे झाले मी बळीचा बकरा. तो मला आता म्हणतोय माझ्याशी लग्न कर, नाहीतर हा व्हिडिओ मी दाजींना जाऊन दाखवन.
नाही नाही मयुरी, असं काही झालं तर लय अवघड होईन बघ.
अगं तायडे, तुला काय गरज होती ग त्याला भेटायला जायची?
अगं मला काय माहिती, हा व्हिडिओ जर तुझ्या दाजीने बघितला ना तर त्यांचा माझ्यावरचा सगळा विश्वास निघून जाईन ग. तुला नाही का व्हिडिओ डिलीट करता आला?
कसं करणार मी डिलीट? त्यांनी माझ्या हातात मोबाईल तर दिला पाहिजे ना. अगं तायडे, माझी इच्छा नसताना पण मला बळच लग्न करावं लागेल त्यासोबत. ह्या सगळ्यात मरण तर माझंच झालंय.
मला काय माहिती मयुरी असं होईन म्हणून.
आता तो बोलतोय माझ्याशी लग्न कर म्हणून, नाहीतर हा व्हिडिओ मी दाजींना दाखवन. अगं तायडे, त्यांनी मला 2 दिवसाचा टाइम दिलाय.
तू नको टेन्शन घेऊ, मी करते काहीतरी. फक्त यातलं काही दाजीला सांगू नको तू.
हा, मी नाही बोलत काय दाजींना, फक्त ना तू तो व्हिडिओ डिलीट कर.
हा करते मी, तुझ्या घरी आले मी.
हा.
काय संजय, तो मोबाईल दे इकडं.
मोबाईल कशाला? ए मोबाईल फिबाईल देत नसतो मी.
ए तुला लाज वाटत नाही का रे, असं लोकांचे व्हिडिओ काढतो तू?
त्यात का लाजायचं एवढं तवा? अगं लाज तर तुमच्या दोघाला वाटाय पाहिजे होती अशी लपडी बिपडी करताना.
ते काय मला सांगू नको, व्हिडिओ डिलीट कर.
व्हिडिओ काय डिलीट करा काढला काय मी तवा?
मग कशाला काढलाय?
अगं मला ना तुझ्या चिकण्या बहिणीसोबत लग्न करायचं म्हणून काढला हे व्हिडिओ.
अय असं स्वप्न पण बघू नको.
आता तर खरी स्वप्न बघायला सुरुवात केली मी, आणि ती स्वप्न सत्यात पण उतरवणार.
तुला मी गोडीच सांगते, व्हिडिओ डिलीट कर.
व्हिडिओ तर डिलीट होतच नसतो, पण आता ना ती व्हिडिओ उलट तुझ्या नवऱ्यापुत्र जात असतो, एवढं ध्यानात राहून दे.
म्हणजे तू असं नाही ऐकायचा ना?
हा नाहीच ऐकणार.
बघ मी काय करते आता.
जा काय करायचं ते करा, पण व्हिडिओ काय डिलीट करीत नसतो मी.
जर तायडीचे लफडं नाव दाजींना कळलं ना तर बिचारा दोघांचा संसारच उद्ध्वस्त होईल. काय करू बरं मी?
ए मयुरी, असं काय बसली एवढ्या लांब पाण्यात?
काय नाही हो दाजी, ते पाऊस झाला होता ना, त्याच्यामुळे हिरवळीमुळे बसले होते निसर्ग बघत.
हिरवळी बघती होय? पाऊस पडल्यापासून लयच भारी दिसतंय ह्या मळ्यात.
हा ना दाजी, म्हणून तर येऊन बसली ना मी इथं.
अगं चल ना, मळ्यावर तर लय भारी वातावरण आहे.
अहो नको दाजी आता.
अगं चल ना.
अहो उद्या जाऊ की.
बर बर, आता तुझी मर्जी.
बरं दाजी, जेवण केलं का नाही तुम्ही?
नाही अगं, तुझी बहीण कुठे गेली काय माहितच नाही.
अहो ती गुरांना गवत आणायला गेली.
मला तर काय बोलली नाही ती.
अहो दाजी, ती मला सांगून गेली हो.
हा का?
हा.
बर बर.
बरं दाजी, चला मग मीच तुम्हाला वाढते जेवण.
तू वाढते का?
हा.
बर चल मग.
हा चला.
ए अगं इकडे कशाला आणलंय मला?
कशाला आणलं म्हणजे मयुरीला आपल्याला लफडं समजले.
कस काय समजलं?
कस काय म्हणजे, तुझा तो मित्र नाही का संजय, त्याने व्हिडिओ दाखवला तिला.
कसला व्हिडिओ?
अरे त्या दिवशी नव्हतं का आपण बोलत होतो, तुम्हाला म्हणत होता बघ माझ्यासोबत लगीन करते, त्याने ते सगळं रेकॉर्ड केलं आणि ते मयुरीला दाखवला. आता म्हणतोय हा व्हिडिओ तुझ्या दाजीला दाखवतो म्हणून. हे बघ गण्या, मला काही नको सांगू, तो व्हिडिओ डिलीट कर बघ तू.
ह्याच्या मायला ह्या संजयच्या त्याची थांब जरा चरबीच लुगवतो चांगली.
गण्या काही पण कर, पण तो व्हिडिओ डिलीट कर बघ.
करतो मी, तू नको टेन्शन घेऊ.
कसं काय करणार तू? तो मोबाईलच हातात देत नाही, मी पण मागून बघितला होता.
तो मोबाईल प्रेमाने देणार
कसा देणार?
त्याला, जरा एकदा सुजवतो मग कळेल त्याला.
कर बाबा तुला काय करायचंय. तो तर मयुरीला म्हटला माझ्यासोबत लगीन कर, नाहीतर हा व्हिडिओ दाजीला दाखवतो म्हणून. अरे अजून तो मला म्हणतोय मयुरी सोबत माझं लगीन लावून दे, मग व्हिडिओ डिलीट करतो म्हणून.
त्याची जरा चरबी उतरावं लागेल, त्याच्याशिवाय ती गार व्हायचा नाही.
बघ बाबा तुला काय करायचंय ते कर, पण तो व्हिडिओ आहे ना माझ्या नवऱ्यापर्यंत जायला नाही पाहिजे.
बर बर तू जा, बघ तुम्ही काय करायचं ते.
बरं.
ए रावल्या, त्या संजयला काहीतरी सांग, उगाच मार खाईल ती.
आता काय झालं परत?
अरे मी आणि राणी त्या दिवशी शेतात बोलत बसलो होतो, तर त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलंय आणि राणीला म्हणतोय ती तुझ्या बहिणीवर लगीन लावून दे, नाहीतर सगळं व्हिडिओ शूटिंग तुझ्या नवऱ्याला दावतो मग.
आयला ह्या संजयच्या काय कळा ना मला.
बघ त्याला विचारून आपल्या प्रेमाने.
म्हणजे त्याला लगीन करायचं होतं त्या पोरी बरं?
हा लगीन करायचंय त्याला, पण ती पोरगी लग्नाला तयार होत नाही.
आयला मग हे उगाच मागे लागले होय.
उगाच माग लागलं आणि ब्लॅकमेल करतय.
ब्लॅकमेल का ब्लॅकमेल करतोय ते?
अरे ती व्हिडिओ जर त्यांनी तिच्या नवऱ्याला दाखवला तर ती नामदेव माहिती आहे का काय करेल ती, म्हणून ती भीती. आणि ही म्हणतोय तुझ्या बहिणीवर लगीन लावून दे.
अरे नको लोड घेऊ, बघतो मी, सांगतो त्याला प्रेमाने.
हा बघ, मी जर त्याच्या समोर गेलो तर भांडणं लागतात आणि ती मला नकोय, कारण आबाला जर कळालं तर माझं काय खरं नाही बघ.
बरं बघतो मी, नको लोड घेऊ, सांगतो त्याला.
हा बघ, आणि मला सांग काय म्हणतोय ती.
बरं बरं बघतो मी, सांगतो त्याला.
तायडे, संजय काय बोलला का ग तुला?
अगं तो म्हणतोय तुझ्यासोबत लगीन करायचं म्हणून.
काय येडाबिडा झालाय की काय ग तू? माझ्यासोबत लग्न करायचे स्वप्न बघतोय.
तू नको काळजी करू, मी बोलली गण्याला, गण्या करील व्हिडिओ डिलीट आणि तू कुणाला काही बोलू नको.
मी कशाला कोणाला काय बोलन, फक्त तो व्हिडिओ डिलीट करायला लाव बाई त्याला. करून का ग तो व्हिडिओ डिलीट?
करल ना, कसं काय नाही करणार तो.
वय ग तायडे, तुला काय गरज होती ग लफडं करायची?
अगं बाई मी फक्त त्याला नादी लावली, अजून आमचे तसं काही नाही झालंय.
नादी लावते म्हणजे?
अगं तुला माहिती ना तुझ्या दाजीवर किती कर्ज आहे. अगं त्या गण्याकडून पैसे घेऊन तर मी अर्ध कर्ज फेडले माहिती का?
खरंच सांगती ना?
विचार की तुझ्या दाजीला.
हा, पण मी त्या व्हिडिओ मध्ये तर मीच पाहिलं की तूच बोलत होती त्याला लग्नाचं.
अगं तो गण्या सारखं माझ्या मागं लागतो बाई, माझ्यासोबत लगीन कर लगीन कर, म्हणून मी त्याला असंच म्हणते ग, करते तुझ्यासोबत लगीन म्हणून.
वय तायडे, म्हणजे तू लग्न बिग्न नाही करणार वय त्यासोबत?
लगीन होय, मी लगीन कस काय करीन ग, माझं तर आधीच झालंय ना. मी तर फक्त त्याला नादाला लावते, एकदा कर्ज फिटलं ना इथून लगेच गायब.
अगं तायडे, काय भारी प्लॅन आहे ग तुझा. तरी मला वाटलंच माझी तायडी ना असं करूच शकत नाही.
मग काय, एकदा आपलं कर्ज फिटलं ना आपण लगेच इथून निघून जायचं बाई.
वय ग तायडे, पण तुझं आणि त्याचं खरं काही नाही ना?
काय तुझी शपथ बाळा, तसं काहीच नाहीये.
हा <laughs> हा.
चला आता घरी.
आयला आता ह्या म्हैस सोबत लग्न करायला आपल्याला कोणीच अडवू शकत नाही.
ए यार काय संजय कुठून निघाला?
अरे काय नाही चाललोय मोटर चालू करायला खाली.
बरं ते मयुरीचा व्हिडिओ डिलीट कर की लागा.
हे व्हिडिओ कुठं डिलीट करून जमत असतोय? अरे लग्न करायचंय मला ते संग.
अरे असं काय करतो या डग्यात? तुला वाटतं ब्लॅकमेल करून लगीन होईल?
अरे होईल की, काय झालं ना होय आता. अरे प्रयत्न केले आपण चाळणीत नाही पाणी नेऊ शकतो.
आता डोक्यातनं काढून टाक आणि व्हिडिओ डिलीट कर.
हे अरे असा कसा डिलीट करीन मी? डिलीट करा का काय व्हिडिओ दावा?
हो तुझा मित्र आहे म्हणून तुला समजून सांगतोय मी. ते गाणे आपल्यापेक्षा लय मोठा माणूस आहे, ती काय कसं बी मिटवून घेईन.
म्हणजे तू मला एवढं सांगतोय म्हणजे तुला काय म्हणायचंय नेमकं? ती मला मारीन होय.
अरे मग काय पाया पडून माहिती तुझ्या.
अरे त्यांनी माझ्या कानाखाली लावली, पण आपण बी कानाखाली लावल्याशिवाय गप्प बसत नसतोय. आणि कानाखाली मारण हे त्याला जर मान्य असेल तेव्हाच व्हिडिओ डिलीट करीन मी.
अरे त्या गाण्याच्या कानाखाली मारायचं काय सोपं आहे होय?
अरे राहुल्या, आता ती लग्न फिग्न राहिलं, आपण बी त्याच्या कानाखाली लावल्याशिवाय गप बसत नसतोय आता.
बरं मी सांगतो त्याला, पण तू व्हिडिओ डिलीट करणार का मग?
अरे व्हिडिओ डिलीट करणार की, पण आपण त्या कानाखाली लावणारच. आणि त्यांनी माझी माफी मागायची, इथून माझ्या पायावर नाक घासायचं, या दोन अटी जर मान्य असतील तर व्हिडिओ डिलीट करणार.
अरे एक सांगला का संजय काहीतरी, एक कानाखाली मारायची का नाक घासायचे पायावर, काय ला संजय असं असतं होय?
असंच असतंय, सांग त्याला.
बरं सांगतो त्याला, मी जातो.
सांग त्याला.